भगवद्गीतेचे एकोणपन्नास अनमोल विचार. एक, कोणत्याही लोकांना विचारून तुमच्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका. दोन, नरकाचे तीन रस्ते आहेत, वासना, राग आणि लालच. तीन, जीवनात कितीही मोठ्या अडचणी आणि संकट आली तरीही खुश आणि आनंदी राहायला शिका. चार, ज्या गोष्टी करणं तुमच्या कुवतीच्या बाहेर आहेत त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणे मूर्खपणा आहे. पाच, जे मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी मन शत्रूसारखं काम करतं. सहा, ज्या माणसाला तुम्ही आयुष्यामध्ये सगळ्यात खास आणि महत्त्वाचं मानलं त्याच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त भरोसा करा. सात, आपल्या गरजेचे काम पूर्ण करा, कारण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं आहे. आठ, पृथ्वीवर ज्याप्रमाणे ऋतू बदलत राहतात त्याप्रमाणेच जीवनामध्ये सुद्धा सुख आणि दुःख येत जात राहतात. नऊ, बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठी लालच न ठेवता काम करत राहिलं पाहिजे. दहा, आयुष्याचा आनंद ना गेलेल्या वेळेमध्ये आहे ना भविष्यामध्ये. आयुष्याचा आनंद फक्त आज आपण काय जगतो यामध्ये आहे. अकरा, चांगली कामं केल्यानंतर सुद्धा काही लोक तुमच्या फक्त वाईट गोष्टीच लक्षात ठेवतात, त्यामुळे लोक काय म्हणतील याच्यावर लक्ष न देता आपले कर्म करत राहा. बारा, आजच्या जमान्यामध्ये कोणालाही त्याच्या भलाईचा सल्ला देऊ नका. जोपर्यंत कोणी तुमचा सल्ला विचारत नाही तोपर्यंत कोणालाही तुमचा सल्ला देऊ नका. तेरा, कधीही कोणाला गमावण्याची भीती बाळगू नका. चौदा, बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील. बरोबर कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नसतो. पंधरा, आळशी स्वभावाचा त्याग करा. सोळा, वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी देऊ नका, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही. सतरा, तुमच्या मनाची, शरीराची आणि धनाची शक्ती नेहमी वाढवत राहिली पाहिजे. अठरा, पहिल्या भेटीतच कोणालाही खूप चांगलं, साधं आणि प्रामाणिक समजण्याची चूक करू नका.
एकोणीस, तुम्हाला आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. दुसरं कोणीही येणार नाही तुमचं चांगलं करण्यासाठी. वीस, लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार कधीही करू नका. फक्त तेच करा जे बरोबर आहे. एकवीस, कर्म करत राहिले पाहिजे, मग सफलता मिळो किंवा असफलता, कर्माचा त्याग कधीही करू नये. बावीस, जे होणार आहे ते होणारच आणि जे नाही होणार ते कधीच नाही होणार. या गोष्टी जे मानतात त्यांना कधीच कोणती काळजी आणि चिंता सतावत नाही. तेवीस, तुमच्या नातेवाईकांना तुमचे सुख कधीही सहन होत नाही. जेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये अशा गोष्टी मिळवता ज्या तुमच्या नातेवाईकांकडे नाही, तेव्हा ते तुमचं यश पाहून कधीही खुश होत नाहीत. तुम्ही तुमच्या गोष्टी आनंदाने त्यांना सांगता, तेही तुमच्या आनंदामध्ये वरवर सामील होतात, पण त्यांना मनातून कधीही आनंद होत नाही. चोवीस, गप्प राहण्यासारखे उत्तर दुसरे काही नाही आणि माफ करण्यासारखी शिक्षा कोणतीच नाही. पंचवीस, ज्या व्यक्तीजवळ सहनशीलतेची ताकद आहे त्यांच्या ताकदीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही. सव्वीस, मानव कल्याण हाच भगवद्गीतेचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे माणसाला आपल्या कर्तव्याचे पालन करताना मानव कल्याणाला प्राथमिकता दिली पाहिजे. सत्तावीस, कोणताही माणूस जन्मामुळे नाही तर त्याच्या कर्मामुळे महान होतो. अठ्ठावीस, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझ्यासाठी सगळे सारखेच आहेत. मला ना कोणी जास्त आवडतं ना कमी आवडतं, पण माझी भक्ती जो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करतो त्याच्या अडचणीच्या आणि गरजेच्या वेळी मी कायम त्याच्या पाठीशी उभा असतो. एकोणतीस, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक वेळी आपल्या इच्छा आणि अपेक्षांचा विचार करत राहणं हे सगळ्या दुःखाचं कारण आहे. जर तुम्ही या काळजी आणि चिंतांपासून मुक्त होऊन तुमचं कर्तव्य पार करत राहिले तर तुमचं आयुष्य आनंदी होईल. तीस, फक्त मनच कोणाचाही मित्र आणि कोणाचाही शत्रू असतं.
एकतीस. जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत बदलते. बत्तीस. तुम्ही स्वतःला असं बनवू नका की कोणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. स्वतःला इतकं ताकदवान बनवा की लोकांचं बोलणं, त्यांचे टोमणे याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. तेहतीस. जो जन्म घेतो तो मृत्यू पावणार आहे आणि जो मृत्यू पावतो तो जन्म घेणार आहे. त्यामुळे जे खरं आहे त्याचं दुःख करू नका, स्वीकार करा आणि पुढे चाला. चौतीस. आपलं परकं, लहान मोठं या सगळ्या गोष्टींना विसरून एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाचे आहे. त्यामुळे सगळ्यांचं भलं करण्याचा प्रयत्न करा. पस्तीस. सतत प्रयत्न करत राहिले तर अशांत मनावर ताबा मिळवता येतो. छत्तीस. खोटं बोलण्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल आणि कोणाचे रक्षण होत असेल तर ते खोटे बोलणं पाप नाही तर पुण्य असतं. सदतीस. तुमच्या मनातील गोष्टी, तुमची कमजोरी कधीही कोणाला सांगू नका. तुमच्या मनातील गोष्टी इतरांना सांगितल्यामुळे तेच लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा घेतात आणि तुमच्या गोष्टी इतरांना सांगत बसतात. अडतीस. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला खुशी ना या जगात आहे ना दुसरीकडे कुठेही. त्यामुळे जे काम करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा किंवा ज्याच्यावर विश्वास आहे तेच काम करा. एकोणचाळीस. जास्त आनंदी असताना आणि जास्त दुःखी असताना कोणताही निर्णय घेऊ नये. चाळीस. कोणीही आपण केलेल्या कर्मापासून पळू शकत नाही. कर्माचे फळ भोगावेच लागते. त्यामुळे चांगले कर्म करा म्हणजे चांगले फळ मिळेल. एक्केचाळीस. कोणत्याही व्यक्तीने त्याला पाहिजे असेल त्या गोष्टीसाठी विश्वासाने प्रयत्न केले तर त्याला जे पाहिजे ते तो व्यक्ती बनू शकतो. बेचाळीस. जो जसा आहे त्याच्याबरोबर तसेच राहा. त्रेचाळीस. अभ्यासामुळे प्रत्येक गोष्ट नियंत्रित करता येते. चव्वेचाळीस. जी व्यक्ती कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता फक्त त्याच्या कर्म करण्यावर लक्ष देते ती जीवनामध्ये नक्कीच सफल होते. पंचेचाळीस. तुमच्या आयुष्यामध्ये कोणालाही तुमचं आयुष्य जगण्याचं कारण बनवू नका. तुमचं आयुष्य जगण्याचं कारण फक्त तुम्ही आणि तुमच्या मनाची खुशी आणि आनंद असला पाहिजे.
सेहेचाळीस. जेव्हा माणूस सगळ्या इच्छांचा त्याग करतो आणि मी आणि माझंची लालसा आणि भावनेपासून मुक्त होतो त्यावेळी त्याला मनाची शांती मिळते. सत्तेचाळीस. खरं तर ज्या गोष्टी माणसाला स्वतःसाठी चांगल्या वाटत नाहीत त्या करण्याचा सल्ला माणसाने दुसऱ्यांना सुद्धा देऊ नये. अठ्ठेचाळीस. मी हे करू शकतो हे आत्मविश्वासाचे लक्षण आहे. हे काम फक्त मीच करू शकतो ही घमेंड आहे. आत्मविश्वासाला आपलं करा, घमेंडीला सोडून द्या. एकोणपन्नास. आयुष्य एखाद्या उत्सवासारखे जगा. कधीच कोणत्याही गोष्टीची व्यर्थ चिंता आणि काळजी करू नका. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.